हम्म, झाला स्वयंपाक. छानपैकी मस्त भाजी पण झाली आणि पोळ्या पण झाल्या. बापरे, किती थकून गेला ना जीव, खूपच दमल्यासारखं होऊन राहिलं मला. छान मस्तपैकी आता रेस्ट करते मी. आणि उपवासामुळे पण जीव थकल्यासारखं होते डबाजा. ऐ ग, लग्नाच्या आधी अजिबात उपवास करत नव्हती मी, मग आता लग्न झाल्यानंतर तर करावंच लागते उपवास. बापरे, होत नाही माझ्याच्याने. त्यामुळे खरंच पोरींना नाही का लग्नाच्या पहिलेच उपवासाची सवय पाहिजे बरं. माझी मम्मी नेहमी म्हणायची, अगं तेजू उपवास कर, उपवास कर, लग्न झाल्यानंतर तुला उपवास करावा लागेल, तुला खूप भारी भारी जाईल. पण मी माझ्या मम्मीचं ऐकलंच नाही, मी उपवास कधी केलाच नाही. मग चार टाईम जेवली. आता नाही का मला माझ्याच्याने होऊनच नाही राहिला. असं काही नाही आहे की फराळ नाही आहे, भरपूर फराळ आहे, पण नाही होत माझ्याच्याने. असं काय कुठं रूल थोडी नाही उपवास केलाच पाहिजे. देवी थोडी म्हणते उपवास करा, हे तर आपल्या आपल्या मनाचं अं, आहे उपवास करायला पाहिजे वगैरे असं काही नाही आहे. फक्त आपले कर्म चांगले पाहिजे, आपलं मन चांगलं पाहिजे. नाही केला तरी चालते उपवास. देवी कुठं म्हणते का की तुमच्या आत्म्याला जाडा आणि मला प्रसन्न करा, काही पण आपलं.
झाला काय हो तेजू स्वयंपाक झाला काय? त्या सासऱ्याला भूक लागली.
अहो आई, आत्ताच झाला स्वयंपाक. अ, द्या ना, वाढून द्या आता.
काय काय बनवलं बाप्पा ते? काय आहे त्या कढईत गॅसवर?
आई, मस्तपैकी भाजी बनवली आणि मसाल्याची आणि मस्त पोळ्या बनवल्या, वाढून द्या ना.
काय मसाल्याची भाजी आणि पोळ्या? अरे बापा बापा देवा, कप्पाय माया बापा. अहो बाई, अहो नवरात्र बसेल आहे, आपण लसूण कांदा खात नाही, मसाला कसा काय टाकला त्या भाजीत? आणि आपण पोळ्या नाही खात, आपण मिसळच्या भाकरी खातो, धपाटे मिसळचे. तुला एवढंही समजत नाही?
हो काय, मला माहीतच नाही. मला कसं काय माहीत असणार आहे? माझं तर अं, प- पहिलं वर्ष आहे हे, फर्स्ट इयर आहे माझं. मला नाही माहीत काय खातात. माझ्या आईकडे सर्वच खातात. माझ्या आईकडे असे असं नवरात्र नाही बसत नऊ दिवसाचं. मला नाही माहिती इथे काय रूल आहेत तर. मग तुम्ही सांगायला पाहिजे नाही मला आधी काहीचे रूल काय आहेत तर.
आता माय मला काय माहीत, कधी आली इकडे, कधी स्वयंपाक करायला लागली तर मला लक्ष बी नाही आहे. काय बापा बापा, खरं तू पण माय म्हणणं आहे, लक्ष लक्ष द्यायला पाहिजे ना घरात त्या हं? आता आज नवरात्राचा चौथा दिवस आहे म्हटलं तर रोज आपण काय खाल्लं, तीन दिवस काय खाल्लं आपण हे तर तुला माहित आहे ना की तीन दिवस काय खाल्लं आपण?
हो हो, मिसळची भाकरच खाल्ली. मला असं वाटलं तुम्ही आवडीने करून राहिला का, असं खूप लोक खातात मिसळ. मला असं माहित नाही की तुम्ही म्हणजे अजिबात चालतच नाही देवीला. मला तर उलट असं वाटलं की काय देवीला भाकर दाखवायची, छान मस्तपैकी स्वयंपाक दाखवू म्हटलं, पोळी आणि भाजी. मी ते वरण भात पण टाकणार होते.
आता बापा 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 वरण भात टाकणार होते शाईने. वरण भात चालते का देवीले? माहिती तुझ्या वरण भात बी खातात काय हो?
हो, माझ्या मम्मीकडे सर्वच खातात आई.
हम्म, बरं आहे बाबा, सगळंच खातात आई. अहो, विचारायला पाहिजे काही, अं, विचार सोच करायला पाहिजे त्याच्यावर. काऊन खाऊन राहिले गड्या चटणी भाकर काऊन खाऊन राहिले असं रुकं सुकं? आपण नेहमी आपण खात नाही, आता काऊन खाऊन राहिले असं चालते का गड्या देवीले? असं काही थोडासा विचार आपल्या आपल्या मनाचा. हा ते नाही एवढं कोणाला समजते, लहान लेकराला समजते एवढं तर. किती मोठा स्वयंपाक केला. आता स्वयंपाकाचं काय करायचं? द्या का फेकून आता स्वयंपाकाला? या करा का आता याचं?
काय झालं?
काय काय झालं काय झालं पाहिजे ना आईनं काय करून ठेवलं, मसाल्याची भाजी पोळ्या बनवून ठेवल्या हिनं. हं? हिला माहिती आपल्या घरी घट बसलाय, नवरात्र बसलाय, आपल्या देवीला चालते काय? लसण कांदा खात नाही आपण नवरात्रात. चार दिवसापासून ही पोरगी मिसळीची भाकर आणि ठेचा खाऊन राहिली, हिला इतकी अक्कल नाही आहे काय? आणि म्हटलं तर म्हणते की मला काय माहीत, मला काय माहीत इच्छी रूल काय आहे तर, अशी म्हणते अजून इच्छी रूल मला काय माहीत म्हणते. सांगायला नाही पाहिजे का म्हणते तुम्ही? सांगा काय लागते? हा डोकं नाही का हिला एवढं शिकायचं नाही आहे हिच्यावर प्रियंका पुरली होती मग.
मला खरंच माहित नाही आई, मी काय मुद्दामून थोडी ना केलं, मला माहितच नाही आई, मला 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 माहित नाही. मग ठीक आहे ना, पोळ्या तर चालतात नाही, पोळ्या पोळ्या खाऊन घेऊ आपण, देवीसाठी वेगळं बनवते मी.
पोळ्या तशा खात नाही आपण, त्या पांढऱ्या पोळ्या तर त्यात मामूली हळद टाकून खात असतो, समजलं ना? भाजी तर अजिबातच खात नाही.
मग आता काय करायचं आई, आता काय करायचं? मग मी तर बनवला, ठीक आहे, मी दुसरा बनवते मग आता देवीसाठी.
अ ना दुसरा पण पटकन जरा आता किती उशीर झाला बाबा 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 बाबा, कधी जेवण करा आता. ते साहेबाचं काय करावं आता या?
आई जाऊ द्या, आणि तुम्ही काही इतका त्रास करून घेऊ नका. आणि तिची ज्यानं झाली चुकी, तिने मुद्दा म्हणून थोडी न केली आई. जाऊ दे, एवढं टेन्शन घेऊ नका. मी गोपाल दादाला सांगतो आणि हा स्वयंपाक तिकडे भिकारी बसत की मंदिरासमोर तिकडे वाटायला लावतो. जाऊ द्या, त्यानिमित्त आपल्या घरून अन्नदान पण होईल. तसं तर आपण करतच नव्हतो, पण आता इच्छानं झालं तर अन्नदान होऊन जाईल भिकाऱ्यांनी. आणि तेजस्विनी लागेल तुला स्पुंद लागेल याचं, कारण तू स्वयंपाक बनवला आहे की नाही. जाऊ दे, एवढं काही लोड घेऊ नका.
हो छाया बरोबर आहे ती सांगता गोपालले आणि हे वाटून द्या दिला.
तेजस्विनी, काय झालं? का बरं रडून राहिली तू?
काय मी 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 कुठे रडून राहिली मी? किशोरजी कुठे रडून राहिली मी? तुम्ही केव्हा आले? आपण जायचं का मग अकोल्याला?
अं, अगं मी आता चालू, हातपाय वगैरे धुतले, दर्शन घेतलं देवीचं आणि बस बस मी म्हटलं कुठे गेली म्हटलं माझी बायको, तर वहिनी म्हणे तुम- तुमची बायको रूममध्ये आहे म्हणे.
हो का किशोरजी, अकोल्याला जायचं का आपण मग आता? झालं बसलं नवरात्र बसला, आता जायचं का? चार दिवस झाले नवरात्र बसून.
अगं तू कशी गोष्ट करून राहिली तेजस्विनी, आपण कसं जातं मनानं, आईनं म्हटल्याशिवाय कसं काय जातं आपण? का बरं तुला काय करमत नाही आहे का इथं? हं? तुला करमून नाही राहिलं का? आता काय प्रॉब्लेम आहे तुला? तुला आधी प्रियंका वहिनीचा प्रॉब्लेम होता, आता कोण आहे तुला बोलायला टोकायला? आता कोण आहे? आता कोण बोललो तुला?
न- नाही तसं तर काही म्हणजे नाही, पण तुमची आई खूप ओरडली माझ्या अंगावर, खूप ओरडले जोरात आई, खूप ओरडल्या माझ्या अंगावर तुमची आई.
आई ओरडली? हे पाय तेजस्विनी, माझ्याही विनाकारण तो ओरडत नाही, तू काही ना काही केलं असतं.
मी काय केलं असं? मला काय माहित तुमच्या घरचे रूल काय आहेत तर. मी मी भाजी पोळी केली, मसाल्याची भाजी केली. मला काय माहित तुमच्या घरी फक्त मिसळची भाकर आणि भाजी चटणी खातात तर. माझ्या मम्मीकडे सर्व खातात, मला माहित नव्हतं असं इकडचं काय आहे तर. हो सांगायला नको का त्यांनी मला? त्यांचं काम नाही का मला सांगणं आधी? मी स्वयंपाक वगैरे बनवला, मग त्या म्हणे की हे चालत नाही म्हणे. मग चांगलं सांगायचं ना, एवढं जोरात ओरडल्या खेचकल्या माझ्या अंगावर, की जोरात ओरडल्या की घाबरली मी. मग ते ते सर्व वेस्ट जाणार का म्हणे आता स्वयंपाक. मग छायाताई म्हणे भिकाऱ्यांमध्ये वाटून द्यायचे म्हणे गोपाल दादाला सांगून. मग मग मी परत स्वयंपाक बनवला. मग चांगलं सांगायचं ना, असं ओरडून कशाला सांगावं लागते? मला इतकं जोरानं बोललेलं आवडत नाही, मला सहन नाही होत, खूप रडायला येते मग मला कोणी जोरानं बोललं म्हणजे. नाही, इतकं कशाला जोराने बोलावं लागते?
हे बघ तेजस्विनी, माझ्या आईचा आवाजच मोठा आहे माहिती आहे ना तुला, आणि तिच्या मनात तसं थोडी ना आहे काही, तिचं तिचं बोलण्याची टोनिंगच तशी आहे, तू समजून घ्यायला पाहिजे. आता एवढी शिकली सवरलेली मुलगी आहे तू आजकालची, आणि तू म्हाताऱ्या माणसाला समजून घ्यायला पाहिजे. तिचा काही उद्देश दुसरा नसते, तिचा आवाज फक्त मोठा आहे.
कमी करायला पाहिजे, इतका मोठा आवाज आहे तर. इतकं ओरडायचं नाही समोरच्या अंगावर. सांगण्याची पद्धत असते किशोरजी.
हे बघ तेजस्वी, तुला माझ्या वहिनीपासून प्रॉब्लेम होता. तू माझ्या वहिनीला त्या दिवशी किती कितीही केलं, शेवटी तिच्या नवऱ्याने तिला नेऊन घातली तिच्या आईकडे. आता तुला माझ्या आईपासून प्रॉब्लेम आहे काय? हे तुला म्हणायचं काय आहे? तुला म्हणायचं काय आहे की माझ्या आईला नेऊन घालायचं माझ्या बाबांनी आता या वयात? हं? तू जरा बायकांना घराच्या बाहेर पाठवणार आहे, तू एकटी राहणार आहे काय? हा ओरडते, तो ओरडते, तो ओरडते. तू थोडं स्वतःला तुझं स्वतःला थोडंसं चांगलं बनव ना मग. हा काय तर म्हणे मला सहन होत नाही. असं कसं सहन होत नाही तुला? तुला जंगलामध्ये राहत होती का? तुझ्या घरी तुझी मम्मी पप्पा भांडत नव्हते का कधी?
माझ्या घरी कधीच एवढं माझ्या अंगावर कोणी जोरानं बोललं नाही, मी खूप लाडात लागलेली आहे.
हे पा, तिथे तू पप्पाची परी होती, इथं नाही आहे तसं काही, समजलं ना? हम्म तिथे सर्वांचे बोलणे तुला खावंच लागतील, सर्वांचं ऐकून घ्यावं लागेल. सुना या घरची, समजलं ना? सुनीचं काय कर्तव्य असते काय असते तुला समजून जायला पाहिजे. तू आता तू काही आता लहान नाही राहिली काही, मला सत्तावीस वर्षाची घोडमी आहेस.
किशोरजी, तुम्ही माझ्यासोबत कोणत्या भाषेमध्ये बोलून राहिले किशोरजी? तुमचं माझ्यामध्ये प्रेम नाही आहे. तुम्ही खूप माझ्यावर रागच रागच करता कधी पण, व्यवस्थित बोलत नाही माझ्यासोबत.
माझं पण बोलणं माझ्या आईसारखंच रफ आहे, समजलं का तुला? उठ जा, वाढून दे, मला भूक लागली. आणि तू जेवली की नाही?
मला भूक नाही आहे किशोरजी, तुमचे बोलणे खाऊनच माझं पोट भरलं.
अगं तेजस्विनी, तसं नाही म्हणायचं आहे मला, तुला समजत कसं नाही? हे बघ, लहान लहान गोष्टी होत असतात घरात, तर त्याच्यासाठी का तू एवढी रुसून फुगून बसते का? घरच्या लोकांना काय वाटणार, आईला काय वाटेल, वहिनीला काय वाटेल, ते बोलून गेली सहजपणे. पण तू जर इतका राग दाखवशील तर कसं होईल?
मी त्यांना कुठं उलट उत्तर दिलं, मी तुम्हाला सांगून राहिली. मग काय नवऱ्याला पण सांगायचं नाही का बायकोनी? नवऱ्याजवळ मन मोकळं करायचं का?
हा ठीक आहे, मला सांगितलं काही नाही, पण मी तुला समजून सांगून राहिलो की याच्यानंतर असं काही वागू नको. अ, ठीक आहे, एवढं तेवढं लक्ष नको देऊ एवढ्या गोष्टीकडे, होतच असते, बोलतच असते. तुझी चुकी झाली म्हणून ती बोलली आणि तिला पण वाटलं असणार आता की एवढा स्वयंपाक वाया जाते का काय, म्हणून ती जोरात बोलली. एवढं कशाला रुसून फुगून बसा लागते? चालू उठ. एवढा माझं शर्ट कुठे गेलं? हट गड्या, या प्रियंकानं एवढा थोडं त्याचे त्यात कपडे त्याच्यात कपडे भरून ठेवलेत, तेच काम पद्धतशीर नव्हतं ना तिचं. तिने कुठे कपडे दाबून नाही, शर्ट दिसून नाही राहिलं. हट, कुठे गेलं शिन नाही शर्ट नाही, कपडे दिसून नाही राहिली. वहिनी, वहिनी, वहिनी,
काय झालं दादा? हो, आरडा ओरडा करून राहिले एवढे?
वहिनी, तुम्हाला माझं शर्ट दिसलं का हो पिवळ्या कलरचं?
मला नाही, मला कशाला दिसणार आहे? तुमच्या रूम मध्ये तुमचे कपडे असतात. मी, मी काय तुमच्या रूम मध्ये येत असते काय? मला नाही माहित.
नाही नाही, तसं नाही हो वहिनी, म्हटलं दिसलं काय कुठं? या प्रियंकानं नाही का वहिनी कुठं दाबून ठेवलं काय माहीत, दिसूनच नाही राहिलं.
मग दुसरं घाला दादा, पुढेच घाला लागते काय बायासारखं? जे असेल ते घाला, थोडी नाही हेच घातलं पाहिजे म्हणून.
हो ना वहिनी, ते कसं मला माहीतच नाही कपडे कुठे ठेवलेले आहेत तर. ते कसं ते अं, ठेवत जाय ना कपडे बरोबर, म्हणजे स म्हणजे बरोबर ठेवलेच नाही तिनं कधी, पण ते देत जाय म्हटल्याबरोबर, त्याच्यामुळे मला ते सवय पडली.
हम्म दादा, मग शेवटी बायको आहे ना, ते तेच ठेवणार आहे बरोबर कपडे तुमचे, लोक थोडे ठेवणार आहे. समजलं की तुम्हाला बायको किती कामं करते आपले म्हणून. बायको नाही तर दहा वर्ष झाले तुम्ही ते होते तर बरोबर तुम्हाला कपडे काढून दे, आंघोळीला पाणी टाकून दे, हाती चहा दे, जेवण दे. मग असं असते बायको असते की फरकच पडते. मला नाही बाबा कुठं आहे आणि काय आहे तर. तुम्ही तुमचं पाहत बसा जा.
ठीक आहे बा, पाहतो मग मी आता.
हं. मी पाहून दिलं असतं गोपाल दादाला शर्ट, पण आई नाही म्हणत ना. आई म्हटलं काही द्यायचं नाही त्याला, तर बायकोची किंमत समजली पाहिजे. बरोबर आहे. म्हणून त्यांच्या या त्यांच्यासोबत मी या भाषेत बोलली थोडी कडक. त्यांना समजलं पाहिजे की शेवटी बायको बायकोच असते, कशी असते हेंबाडी मेंबाडी गरम, थोडी बायको असते. असं आहे ना, नवरा बायको एकमेकाला झाल्याशिवाय लोक होतात का एकमेकाला? थोडी आयुष्याची सोबती नसतील ते आपले, मग नाही तर काय लाईफ पार्टनर काय म्हणतात तो.